हलवाई स्टाईल बेसनाचे लाडू बनवण्यासाठी आपण इथे साखरेची तगार कशी बनवून घ्यायची ही रेसिपी बघतोय. अनेकदा काय होतं, आपले लाडू बनवत असतो तेव्हा पिठी साखर घातल्यामुळे खाताना ते टाळ्याला चिटकत असतात. पण आज आपण जर तगार बनवून लाडू बनवले तर अजिबात ते रेळणारसुद्धा नाही आणि खाताना चिटकणारसुद्धा नाही. तर तगार बनवण्यासाठी मी इथे घेतलेले अर्धा किलो साखर आणि वाटीने मोजलं तर इथे घेतलेली आहे मी इथे मोठी एक वाटी साखर. एक वाटी साखरेसाठी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि पूर्ण याचा पाक इथे करून घ्यायचा. अर्ध्यावरती पाक घट्ट होत आला की त्यामध्ये 2 चमचे दूध घालायचं, म्हणजे तगार जी आहे ती पांढरं शुभ्र बनते. आणि 2 चमचे तूप घालायचं, म्हणजे तगार जी आहे कडक न होता एकदम मऊसूत सॉफ्ट होते आणि दाणेदार होते. तर इथे पाक आपला पूर्ण आपल्याला इथे आटून घ्यायचा आहे, जसं आपण बताशे बनवण्यासाठी बनवतो अगदी तसं. इथे ह्या स्टेजला पाक जेव्हा आपला घट्ट होत येतो तेव्हा गॅस बंद करायचा आणि फास्ट जेवढं तुम्हाला जोराने हलवता येईल तेवढं जोराने हलवायचं, म्हणजे तगार या पद्धतीने मोकळी सुटसुटीत होते. आता छोटे छोटे यामध्ये खडे झालेले, तगार गार झाली की मिक्सरला प्लस मोडवरती 2 किंवा 3 वेळा फिरून घ्यायचे, म्हणजे त्यातले जे खडे असतात ते खडे मोडून जातात आणि तगारला सुद्धा एक चांगला मऊसूतपणा येतोय. तर इथे आपण मिक्सरला या पद्धतीने फिरून घेतलेले, चाळणीतून आपल्याला या पद्धतीने चाळून घ्यायची, म्हणजे एकदम मोकळी सुटसुटीत बारीक कण असे तगारचे पडतात. तर या पद्धतीने आपण इथे बेसन लाडूसाठी तगार कशी बनवायची ही सोप्यात सोपी रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सुद्धा बेसन लाडू बनवताना ही पद्धत नक्कीच फॉलो करा.